नमस्कार, मी Pradnya Teli माझ्या चॅनल तुमचं स्वागत करते. आज मी तुम्हाला कच्च्या केळ्याची कापं करून दाखवणार आहे. कच्ची केळी घेतली आहे, ही साल काढणार आणि उभी कापून घेणार आहे आणि कापल्यानंतर त्याचं मी तुम्हाला साहित्य दाखवते. हे बघा, इथे केळी स्वच्छ कापून धुवून घेतली आहे. याला आता मी मीठ लावते. मीठ बघा, मालवणी मसाला, मालवणी नाही सॉरी घाटी मसाला आहे, घाटी मसाला. आणि त्यात मी थोडा मालवणी मसाला टाकणार आहे. बघा, मिक्स लावलाय. तुम्ही कोणता म्हणजे नुसता मालवणी मसाला पण लावू शकता, तर माझ्याकडे तो होता म्हणून मी लावला. आणि त्यात थोडं मी तांदळाचं पीठ घालणार आहे आणि याला दहा पाच मिनिटं आधी असं मुरत ठेवणार आहे मी, पाच दहा मिनिटं, कारण त्याला ते मीठ लागलं पाहिजे ना, सगळे मसाले लागले पाहिजे. बघा, हे बघा, इथे याला पीठ लाव पाच मिनिटं झालेली आहेत. त्याच्यात मी रवा घेतला, रव्यामध्ये मस्त थोडासा मसाला टाकला आहे. हा बघा, मसाला टाकला आणि थोडंसं तांदळाचं पीठ घालणार आहे त्याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये मीठ घातलंय. मीठ घालताना वगैरे तुम्हाला व्हिडिओ बंद राहील तिकडे. मग याच्यात मीठ घातल्यावर हे सगळं मिक्स करून घेणार आहे. हे बघा, आणि तवा तापला इथे, तवा तापत ठेवायचा. तुम्ही इथे काप काप हे करते, त्यावर तेल टाकते. हे बघा, आता थोडं तेल ओतते याच्यामध्ये. हे बघा, आणि आता भाजायला देते. हे बघा, चेक करते. हे बघा, हे भाजून घेते, परतून घेते. केळ्याची कापं भाजायला वेळ नाही लागत. हे बघा, परतून घेतली. ही बघा, ही भाजतायत. आता याला मी ना साईडला करते. तर केळ्याची कापं भाजायला वेळ लागत नाही, पटकन भाजतात ती. म्हणजे साईडला केल्यानंतर तर अजून तवा गरम असतो ना, मग अजून चांगली भाजते. हे बघा, अशी लावून घेतली इकडे. त्याच्यात तेल पण तेल पण नितळून नितळून जाईल. आणि हे बघा, हे बघा, अशी भाजून घ्यायची, लावून घ्यायची इथे. हे बघा, अशी भाजून घ्यायची. आता याला मी भाजायला देते आणि सगळी मी अशीच भाजून घेणार आहे. मी ही केलेली केळ्याची कापं तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. अशाच नवनवीन रेसिपी मी तुमच्यासमोर घेऊन देत राहीन आणि प्लीज मला सपोर्ट करा. चला आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन.